अहिल्यानगर दक्षिण जिल्ह्याला वरदान ठरलेल्या मुळा धरणातून दिनांक नऊ जुलै रोजी मुळा नदीपात्रात पाणी सोडण्यात आले मुळा धरण पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्याने जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात धरणात सुमारे सत्तर टक्के पाणीसाठा झाला त्यामुळे शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण पसरले आहे अहिल्यांदगर जिल्ह्याला वरदान ठरलेले मुळा साधारत पंधरा पर्यंत भरत असते परंतु चालू वर्षी गेल्या आठ दिवसांपासून मुळा धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे त्यामुळे मुळा धरणात पाण्याची प्रचंड आवक झाली दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता सव्वीस हजार दशलक्ष घनफूट पाणीसाठा असलेल्या मुळा धरणात अठरा हजार दशलक्ष घनफूट म्हणजे सुमारे सत्तर टक्के पाणीसाठा झाला तसेच चार हजार क्युसेस पाण्याची आवक सुरू आहे पाणलोट क्षेत्रातील पाऊस व पाण्याची आवक पाहता मुळा धरण प्रशासनाने पाणी सोडण्याचा निर्णय घेतला मुळा धरण मुख्य अभियंता सायली पाटील यांच्या हस्ते कळ दाबून तीन हजार क्युसेस पाणी नदीपात्रात सोडण्यात आले यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे मुळा धरण कार्यकारी अभियंता सायली पाटील उपविभागीय अभियंता विलास पाटील शाखा अभियंता राजेंद्र पारखे तसेच संदीप म्हसे आसिफ पटेल यांच्यासह पत्रकार उपस्थित होते प्रसंगी मुळा नदीपात्रा लक्त राहणाऱ्या लोकांनी सतर्क राहण्याचा इशारा धरण अभियंता सायली पाटील यांनी दिला मुळा धरणातील आज साठा अठरा हजार एकशे पंचावन्न आहे धरण जलाशय परिचालन सूचीनुसार तो साठा स्थिर ठेऊन उर्वरित साठा अप्पर गाईड नदी नदीपात्रात सोडण्यात येत आहे तीन हजार क्युसेक्सनी धरणाच्या अकरा वक्र दरवाज्यातून पाणी सोडण्यात आलेलं आहे प्रत्येकी गेट पंधरा सेंटीमीटर इतक्या उंचीने उचललेला आहे येणारी आवकेच्या विसर्गामध्ये कमी जास्त होण्याची शक्यता आहे नदी काठच्या सर्व लोकांनी सतर्क राहावं वस्तू जे तुमचे शेती आवजार आहेत हस्तांतरित करावे नदीपात्रामध्ये प्रवेश करू नये धन्यवाद चालू वर्षी राज्यात सर्वत्रच जोरदार पाऊस सुरू आहे जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यातच मुळा धरण भरत आले असून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे त्यामुळे आता धरणाच्या डाव्या कालव्यातून मुसळवाडी तलावात पाणी सोडण्यात यावे तसेच बांबोरी चारीच्या माध्यमातून पुढील सर्व तलाव भरून द्यावे अशी मागणी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी केली आज राऊरी तालुक्याची नवे नवे तर नगर जिल्ह्याची जीवनदायनी म्हणून समजलं जाणारा मुळा धरण आज हे सत्तर टक्के भरले आहे आणि त्यातून पात्रात तीन हजार क्युसिक इतक्या इतक्या प्रमाणात पाणी सोडण्यात आलेलं आहे तर आज आपल्या शेतकऱ्याच्या दृष्टीने ही अत्यंत आनंदाची बातमी आहे कारण की आज आपलं धरण जुलै महिन्यातच सत्तर टक्के भरलंय तर अशी आशा आहे का लवकरात लवकर मुळा धरण भरून खाली जायकोडी धरण सुद्धा भरण पण प्रशासनाला त्याचबरोबर एकच विनंती मी करतो की मुळा धरण भरलंय जे ओव्हरफ्लोचं पाणी चाललंय त्यामधून त्यातून आमचा मुसवाडी तलाव हा लवकरात लवकर भरून देण्यात यावा व तसेच खाली जारीला पाणी सोडून जे वांबुरी जारी खाली जे छोटे छोटे तलावे ते पण भरून देण्यात यावे म्हणून कारण की धरण भरल्यानंतर जे काय पाणी शिल्लक राहील ते पूर्ण पाणी हे पुढील आवर्तनासाठी शिल्लक राहील आणि शेतकऱ्यासाठी ती अत्यंत आनंदाची गोष्ट असेल विजन प्लस न्यूज साठी मिनाश पटेकर राहुरी